श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आधार. कोणताही व्यक्ती स्वभावाने वाईट नसतो. एक कोकिळा पक्षी फार गुणी होता. कोकिळा पक्षी झाडावर बसून रडत होती. ते तिचं रडणं होतं, गाणं नव्हतं. परंतु तिला तिचा पती आज वात्रट बोलला होता. म्हणाला होता की तू आयतं खाणारी आहेस, सुंदर पण दिसत नाहीस, मी तरी बरा आहे म्हणून तुझी शान आहे. पावसाळा आला होता, पावसाळ्याचे दिवस होते. तिच्या पतीला थंडी वाजत होती. कोकिळेने ते पाहिलं, तिनं रडणं सुरू केलं. भाषा समजत नसल्यानं इतरांना ते गाणं वाटलं. ते धावत आले, त्यांचं मनोरंजन झालं. बदल्यात त्यांनी तिला मदत केली व तिच्या पतीचा जीव वाचवला. म्हणजे विचार करा, कोणाचाही आधार हा स्वभावाने पाहायचा नसतो. कुठली व्यक्ती, कुठला पक्षी, कुठला प्राणी कधी उपयोगी येईल आपल्याला सुद्धा कळणार नाही. आपल्याला ज्या ज्या वेळेला संकट येतात, प्रसंग येतात, त्या त्या वेळेला बघा ते संकट प्रसंग दूर होतात आणि आपण विचार करतो, अरे हा देवासारखा माणूस आपल्याला धावून आला, हा देवासारखा पक्षी, हा देवासारखा प्राणी आपल्या वाटेला येऊन बघा आपली त्यातून सुटका झाली. म्हणजे काय, कधी कधी रस्त्यातून जाताना सुद्धा बघा काही प्राणी असतात, ते आले म्हणून आपला जीव वाचला, नाहीतर समोरून गाडी येणार होतीच. म्हणून आधार हा असला पाहिजे. आधार कोणाचा आहे? त्या परब्रह्माचा आहे. त्या परब्रह्माची जाणीव, त्या परब्रह्माची शिकवण आपल्या अंतरी असली पाहिजे. म्हणून कधी कोणाला कमी लेखायचं नाही.
ते सुद्धा पक्षी आहेत, पशुपक्षी आहेत, गुणी आहेत, गुणवंत आहेत, त्यास कृपा करी ती समर्थ आहे. कसा भाग दिलेला आहे. शेवटी आधार कोणाचा असतो, दिसायला कसाही असो. आता कोकिळा पक्षीचं वर्णन करत असताना ती झाडावर बसून रडत का होती? लोकांना वाटायचं की गाणी बोलत आहे, गाणं गुणगुणत आहे, परंतु तिच्या पतीने तिला आज उद्धटपणे वात्रट बोललं होतं ना, आणि म्हणाला होता की तू आयतं खाणारी आहेस, तू सुंदर पण दिसत नाहीये, मी तरी बरा आहे आणि माझ्यामुळे तुझी शान आहे, तुला इज्जत आहे. हे शब्द त्या कोकिळाच्या मनाला लागले ना. पण ती रडत असताना लोकांना वाटायचं की ती गाणं गुणगुणते, गाणं बोलते, परंतु ते गाणं नव्हतं ना. आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे तिच्या पतीला थंडी वाजत होती. आता ते कोकिळेने पाहिलं ना, शेवटी आता आधार कोणाचा तरी असलाच पाहिजे, शेवटी पती आहे. तिने रडणं सुरू केलं. भाषा समजत नसल्यानं इतरांना ते गाणंच वाटलं ना. ते धावत आले, त्यांचं मनोरंजन झालं आणि त्यांनी तिला मदत केली, तिच्या पतीचा जीवसुद्धा वाचवला. जर ती बोलली नसती तर लोकं आली नसती. कारण का अनेक पक्षी का आले? कारण त्यांना वाटलं की गाणं सुरू झालेलं आहे आणि ते धावत आले, त्यांचंसुद्धा मनोरंजन झालं. आणि त्या मनोरंजनामध्ये त्या कोकिळाचा पती बघा, त्यालासुद्धा मदत करण्यात आली ना. आणि ज्यावेळी हा बघा, कुठलाही व्यक्ती स्वभावाने वाईट नसतो. आपण स्वभाव ओळखत नाही, आपण फक्त माणसाचं रूप पाहतो, व्यक्तीचं रूप पाहतो. रूपाने पाहू नकोस, प्रत्यक्षपणे स्वभाव कसा आहे, स्वभावाप्रमाणे बदल झाला पाहिजे. आता बदल कशामध्ये ते सुद्धा समर्थांनी सांगितलं. आधार कोणाचा आहे? ज्याप्रमाणे एखादा धडा आपण वाचतो, त्या धड्याला पूर्णपणे जर पाहायला गेलो प्रश्नसुद्धा असतात, त्यामध्येच उत्तर असतात, आधार आहे. परंतु जर त्या धड्यामध्ये प्रश्नच नसतील, ते जी वाक्य आहेत त्याला अनुस्वार नसेल, पूर्ण वाक्य नसेल, काना मात्रा वेलांटी उकार नसेल, अर्थपूर्ण वाक्य नसेल, तर ते वाचायला चांगलं होईल का हो? त्याचा अर्थच आपल्याला कळला नाही तर ते वाचून उपयोगाचं आहे का? नाही. आता आपल्यावरती जर संकट ओढवलं तर आपल्याला मदत करणारे लोक आहेत की नाही हे पाहायचं आहे. आपण काय करतो, आपल्या वाटेला जर सुखदुःख येत असतील, ज्या ज्या वेळेला सुख येतं त्या त्या वेळेला बघा आपण पूर्णपणे मजा मारत असतो, आनंदी असतो. परंतु ज्या ज्या वेळेला दुःख येत असतं त्या त्या वेळेला आपला पूर्णपणे शरीर, देह हा रागीट असतो. रागाने संपूर्णपणे काय झालं पाहिजे, आपण शांत व्हायला हवं. मग आता राग केव्हा शांत होईल? ज्या ज्या वेळेला आपण मनोरंजन पाहत असतो, एखादी TV असेल, TVवरती बघा आपण एखादं गाणं ऐकत असतो, मोबाईल असेल, मोबाईलमध्ये सुद्धा आपण गाणं पाहतो, त्या त्या वाटेला त्या त्या वेळेला पूर्णपणे आपण त्यामध्ये तल्लीन होऊन जातो. मग आपला राग गेला कुठे? क्षुल्लक कारणावरून येणारा राग हा क्षुल्लक कारणावरून निघून सुद्धा जातो, परंतु आधार हा आपल्याला असलाच पाहिजे. स्वभाव कसा आहे? आपला स्वभाव हा नेहमी चांगला असावा. वाईट ठेवून दुसऱ्यांशी बोलत असताना सुद्धा आपण रागच आणत असतो. तो दिसायला कसा आहे, आपल्यामध्ये का मिक्स होत नाहीये, माझ्यामुळे तू जगत आहेस, माझ्या जीवावर तू जगत आहेस, आपण असं म्हणत असतो. परंतु देणाऱ्याचे हात हजार आहेत, देणारा तोच आहे, बरोबर की नाही? आज आपण त्यांना मदत केलेली आहे, ते सुद्धा आपल्याला नक्कीच मदत करतील, परंतु वेळ आलीच पाहिजे ना, वेळ यायला लागते, असं डायरेक्टली कधी होत नाहीये. म्हणून समर्थ म्हणाले, पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. पक्ष्यांचं वर्णन करत असताना सुद्धा मनुष्याने हा बोध लक्षात घेतला पाहिजे की आपल्या स्वभावाने मनुष्य बदलत असतो. जसा भाव तसा देव. चांगले दिवस असो किंवा वाईट दिवस असो, परंतु आपल्याला मदत करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला आधार हा नक्कीच असला पाहिजे. ज्याप्रमाणे सुरुवातीला आपण एखाद्याला मदत करतो आणि आपण वाट पाहत असतो की त्या व्यक्तीला आपण मदत केलेली आहे, ती व्यक्ती आपल्याला केव्हा मदत करेल. परंतु ज्या ज्या वेळेला जी मदत हवी ना ती नक्कीच आपल्याला होत असते. कुठून ना कुठून तरी नक्कीच होत असते. फक्त विश्वास असणं गरजेचं आहे. कारण आपल्या स्वभावामध्ये आपण स्वतःहून बदल केला गेला पाहिजे. दुसऱ्यांवर अवलंबून राहण्यापेक्षा आपण स्वावलंबी असलं पाहिजे. तो मला मदत करेल किंवा ती मला मदत करेल हे पाहण्यापेक्षा आपण स्वतःहून कार्य करणं, निर्णय घेणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्यानुसार कार्य करणं खूप गरजेचं आहे. कार्य ज्या ज्या वेळेला आपण करतो ते कार्य परमेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन ते केलं पाहिजे. कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे आणि परमेश्वराचाच आधार हा मनुष्यालाच आहे. म्हणून ज्या ज्या वेळेला आपण नमस्कार करणार आहोत त्या त्या वेळेला मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे. पूर्णपणे मनमोकळेपणाने आपण परमेश्वराच्या चरणी दृढ होऊन नतमस्तक झालो पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.